कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए. संतांशिवाय काय बोलणार ना. कबीर महाराजांचा दोहा आहे. ऐसी करणी कर चलो जग रोये हम हसे. आज खरोखर आनंद होतोय भजन करत असताना. आज साथीला लाभलेले महागुरु पकवाज अलंकार आणि आमच्या भजन संप्रदायाचं, आपल्या महाराष्ट्राचं, आमच्या डिगस गावाचं एक रत्न, या डिगस गावामध्ये हिरा जन्मला असे आमचे सन्माननीय महेश परबजी आज पकवाज साथीला लाभलेले आहेत. इकडे आमचे हरिभक्तपरायण वारकरी संप्रदायामध्ये काम करत असणारे पकवाज विशारद फोंडा गावाचे सुपुत्र, फोंडा पट्ट्यामध्ये देवगडपासून तिकडे मोठी क्रांती पकवाज अभ्यासामध्ये केलेली व्यक्ती आमच्या बाजूला बसले आहेत, सन्माननीय मारुती मेस्त्री यांचे सुद्धा आभार मानतो. आणि इकडे पोलीस प्रोडक्शनमध्ये ज्ञानदेव मेस्त्री भजन करत आहेत, पोलीस सेवेतून निवृत्त झालेले असे सर्व मान्यवर. काय आम्ही भजन करत असतो, कधी कधी आमचा आवाज खराब होतो, परंतु या माणसाची खासियत सांगतो. मला पंधरा वर्षापूर्वी ते आणलं, मग असे मी सांगितलं, महेश परब आणि त्यांचे विद्यार्थी श्यामकांत वगैरे त्यावेळी होते, त्यांनी मला कणकवलीमध्ये आणलं महाराज की तुम्ही अभ्यास म्हणजे शिकवणी करायला इकडे कणकवलीमध्ये, आम्ही तुम्हाला जागा वगैरे देतो वगैरे सगळं झालं. तिथपासून माझा क्लास सुरू आहे, अद्ययावत सुरू आहे. जसा एखाद्या बुवाचा आवाज गोड असतो नॅचरली, म्हणजे त्याका जागरण असू दे, त्याका तिखट खाऊ दे, तेलकट खाऊ दे, थंड पाणी खाऊ दे, ते तो आवाज नॅचरली शार्प असतो. तसं ह्या माणसाचा हात आहे, त्याका कसली पकवाज द्यावा त्याची पकवाज गोडच बनणार. आणि ह्या त्याच्या समोर सांगतोय ना, माका ते समोर कोणाचं कौतुक करू आवडत नाही, कारण मा माझे जरा स्वभाव वेगळा हा, परंतु काही गोष्टी बोलल्याशिवाय समजत नसतात महाराज, बरोबर की नाही? काही गोष्टी या तुम्हाला माहिती नसतात, अभ्यास म्हणून सांगतोय, हे जे बोलतोय मी अभ्यास म्हणून बोलतोय. महेश परबाचा मोठा काहीतरी उदो उदो करूसाठी नाही बोलले.
ते तो हातच गोड बोलता. कारण कुठच्याही बुवाकडे महेश परब आमचे वाजवायला गेले तरी बुवाची बारी ऐक भजन ऐकणारे पंचवीस टक्के लोक असतील किंवा तीस टक्के चाळीस टक्के, परंतु महेश परबचं वादन, महेश परबचा हात ऐकायला येणारी बाकीची टक्केवारी शंभरातली असतात. अशी मग ऐसी करणी कर चलो जग रोये हम हसे. लहान मूल जन्माला येताना ते जन्मताच रडतंय आणि अख्ख्या कुटुंबाला, अख्ख्या जगाला, गावाला आनंद होतो. घरातले आजोबा पेढे वाटतं, अरे झील झालो मगा चेडू झाला वगैरे वगैरे, बरोबर की नाही? अख्ख्या जगात आनंद होता. परंतु जन्म आणि मृत्यू मधला काळ जी वाटचाल आहे ती ऐसी करणी कर चले ती जग रोये हम हसे. प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू यायला पाहिजेत आणि आपल्याला मरणाची शिडी चढताना आपण हसत हसत चढायला पाहिजे, असं कबीर महाराजांचं म्हणणं आहे. बरोबर की नाही? भजन घेऊया. जय जय रामकृष्ण हरी. आ आ जय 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 राम कृष्ण हरी. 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 जय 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 राम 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 कृष्ण हरी. जय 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 राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी. राम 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 कृष्ण हरी राजा राम राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी. जय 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 राम. मनमोहन गिरिधारी मुरारी, मनमोहन गिरिधारी मुरारी. मनमोहन गिरिधारी मुरारी. राधा माधव कुंज विहारी, राधा माधव कुंज विहारी. राधा माधव कुंज विहारी, राधा माधव कुंज विहारी, राधा माधव कुंज विहारी.